SMART SHALA presents.
नमस्कार. वक्तृत्वाची तयारी, भाषण संभाषण कला या विषयासंबंधी अधिक जाणून घेताना स्वामी विवेकानंदांचे आपण काही विचार ऐकूया. गणित विषयाचे उत्तम अध्यापन करणारे प्राध्यापक, शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांना प्रत्येक वेळी पायरीने पद्धतीने गणिताची उदाहरणे सोडवण्याचा सल्ला देतात. पायरी पायरीने उत्तर बिनचूक येते व एखाद्या वेळी उत्तर न लिहिताही सोडवलेल्या पायऱ्यांचाच विद्यार्थ्यांना गुणदान केले जाते. यशाचे मूल्यमापन करताना किती पावले जवळ गेलो याचा विचार करावा. प्रचंड पर्वत चढताना प्रसिद्ध गिर्यारोहक तेनसिंग नोर्गे म्हणतात, फक्त एक पाऊल ठेवण्या इतकीच जागा हेरायची. एक एक पाऊल चढून कधी अभेद पर्वत चढला जायचा त्याच्याही लक्षात यायचे नाही. आपण पर्वताची उंची एका पावलाने 10-12 सेंटीमीटर कमी करायची एवढेच त्याला माहिती होते. हजारो मीटर उंची पादाक्रांत करणे एका टांगेत तर कधीही अशक्यच वाटेल, नाही का? हे उदाहरण एवढ्याचसाठी की प्रभावी बोलण्यापूर्वी साधे बोलणे ही आवश्यक पायरीच आहे की. बोलण्याचे सोडा, नुसते व्यासपीठावर उभे राहणे हे देखील एक फार महत्त्वाचे असते. मी पाहिलेल्या एका श्रद्धांजलीपर भाषण सभेत एक व्यक्ती नाव पुकारल्यावर 2 मिनिटे काही न बोलता नुसती ढिम्म उभी होती. बहुधा त्यांना एवढ्या गर्दीपुढे अशा प्रसंगी काय बोलावे हे माहीत नसावे किंवा आठवत नसावे. त्यांच्या नुसत्या गुपचूप उभे राहण्याचा श्रोतांनी त्यांना खूप दुःख झालेले दिसते असा सहानुभूतीपर अर्थ घेतलाच की हो. म्हणून श्रद्धांजलीपर सभेत बोलणे हे सर्वाधिक सोपे काम असते. अगदी घाबरून रडून कोसळले तरी कुणाचाही आक्षेप असण्याचे काही एक कारण नाही, कारण प्रसंगच तसा दुःखद असतो. याचा अर्थ काय? आपले पुढे पडणारे एक पाऊलच वक्तृत्वात अपेक्षित असते. वक्तृत्वाचा रस्ता केव्हा संपतो हे देखील कळायला वेळ नसतो.